ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र hundred news channel subscribe करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
अजित पर्व पदाधिकारी संपर्क अभियान आयोजनाबाबत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष श्री भरतभाऊ गोंधळे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न. महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी विभागाच्या वतीनं सुरू असलेल्या अजित पर्व पदाधिकारी संपर्क अभियानाअंतर्गत ठाणे जिल्हा ग्रामीणमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी सेलचे प्रदेशाध्यक्ष श्री कल्याणराव आखाडे साहेबांचा दौरा नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. संपूर्ण राज्यभर ओबीसी संघटन मजबूत करण्यासाठी हा अभियान महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून हाती घेण्यात आलाय. हा अभियान उत्तमरित्या पार पाडण्यासाठी काल शासकीय विश्रामगृह कल्याण इथं जिल्हाध्यक्ष भरतभाऊ गोंधळे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. तसेच महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे संपूर्ण राज्यभर सदस्य नोंदणी अभियान सुरू आहे. या संदर्भात सुद्धा योग्य त्या सूचना जिल्हाध्यक्ष भरतभाऊ गोंधळे यांच्या वतीनं करण्यात आल्या. सदर बैठकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश चिटणीस श्री डी के विशेसर, ठाणे जिल्हा महिला अध्यक्षा सौ कल्पनाताई तारमळे मॅडम, प्रांतिक सदस्य रवींद्र परटोले, भिवंडी ग्रामीणचे अध्यक्ष विजय पाटील, कार्याध्यक्ष विनोद पाटील, कल्याण ग्रामीणचे अध्यक्ष बाळाराम कोर, मुरबाड तालुका अध्यक्ष चंद्रकांत बोष्टे, कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अरुण जाधव, जिल्हा उपाध्यक्ष प्रशांत एगडे, रामचंद्र जोशी, प्रभाकर शेळके, श्री मोरे, राष्ट्रवादी शहरा शहापूर युवक अध्यक्ष दिनेश चंदे, भिवंडी ग्रामीणचे राष्ट्रवादी युवक अध्यक्ष दिलशान शेख यासह ठाणे ग्रामीणमधील प्रमुख पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या कार्यप्रणालीवर प्रभावित होऊन ठाणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष श्री भरतभाऊ गोंधळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली भिवंडी तालुक्यातील विविध सामाजिक संस्थेच्या कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केला आहे.